बाळ आमचं रडताना अश्रू आले ढळा ढळा.
ते लावलं पण ते ओरडले ना.
भावा रड का रडलं बाळ? पप्पा रडला. पप्पाला हाणूया का तुझ्या? हाणूया. तुम्ही आला होतात काय पन्हाळ्याला कधी? नाही, पहिल्यांदा आलात. बरं झालं माझ्याशी लग्न झालं म्हणून पन्हाळ्यावर तरी यायला मिळालं. शिवाजी महाराजांचे किल्ले फिरवते तुम्हाला. ट्रेकिंगची तशी पण आवड आहे, आपण ट्रेकिंगला जाऊच, पण टाइम आहे, पावसाळ्यात जाऊ जरा. हार देता एवढे टाकू.
हे अंतर कमी आहे बुवा, पुढे जाऊया.
हा
महाराजांच्या काळाच्या अं, काळांच्या अगोदर जिथं ज्याच्याकडे जो किल्ला होता त्या काळी अं, एका लेडीजला इथे अं, तीन मुली होत्या.
हा
तर तीन मुली त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित होत नव्हता. हे असायचं
म्हणजे वरून सोडायचे ना खाली.
सोडायचे. आणि हे बघ, इथून हे दरवाजाच्या खाली दिसतोय का तिथे एक छोटस भुयारासारखं आहे बघ, तिथून धान्य काढायचे ते.
अच्छा, हे इथं छोटं होल आहे ते.
हा हा इथून धान्य काढायचे आणि हे सगळं पॅक असायचं.
हा, तुझं गॉगल काय झालं माहिती का? तोंडापेक्षा गॉगल मोठं झालंय.
हा ना.
बघायला.
मॅचिंग मॅचिंग आहे.
हा, ओ my God, भारी रे. यो यो पाजी, यो यो हनी सिंग.
हा ना, मॅचिंग मॅचिंग झाला. पडायला लागला.
तोंडाला बसनच झालंय ते.
रब. बस कर आता, गार पाणी आहे, सर्दी होईल.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप्स सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो थेट सांगलीतून आता आलोय आम्ही घाटावर. कालचा व्लॉग तुम्ही बघितलाच असेल. सो सांगलीमध्ये आहे सध्या पोलीसला आणि आज आम्ही निघतोय कोल्हापूरला. सो सगळे आम्ही रेडी झालोय. मॅडमचा अजून मेकअप बाकी आहे थोडासा, बाकी आमची जेंट्स मंडळी झाले तयार. हे शेठ मालक घेतले आता गोधड्या उचलताना दिसत आहे तुम्हाला, कारण की रात्री आम्ही इथे टेरेसला झोपलो होतो. हवा मस्त गार होती म्हणून आम्ही रात्री इथंच झोपलो होतो. तसं आता गोधड्या उचलायचं काम आता मालकांचं आहे, त्याच्यामुळं काय ऑप्शन नाही त्यांना. बस कुठनं तिकडे शेतातनं खालनं वारणं येतोयस?
त्याच्याबरोबर गेलो, शेत बघत होतो त्याचं.
मला वाटलं हा आता एक्सरसाइज करतोय. गेट पण ओढणं झालंय.
तिथं कसं बसायचं?
अगं तुझं बाबा गेलं मुंबईला, आता काय करणार तू? अगं खरंच गेलं.
नाहीच जात म्हणा माणसं.
बाबानं किडनॅप केली आता तुझ्या. बाबानं किडनॅप केली, आता नाही बाबांकडं. हे डिक्की लावून घेऊ का?
भावा पडला.
हा बघा.
अरे ते माझं
सुहास तुझा चांद बघ काय व्हिडिओ दिसतोय मागून.
येईल तुझाही दिवस मानवा.
ओ तसं करूया का?
टाइम आहे त्याला. शुभ बोला रे काहीतरी. गणपती बाप्पा.
मोरया.
माझी केलेली आहे, तुझी करायची कधी कर?
ओवी ओवी काकीच्या के केसांची वेणी घाल ग.
टाका टाका. नको.
संकेत.
बोल की.
हा, डायरेक्ट पन्हाळ्याला जाऊ, सगळ्याला फोन कर आणि पन्हाळा.
मग महालक्ष्मी नको करूया, डायरेक्ट पन्हाळा.
हा हा
आणि ज्योतिबा
ज्योतिबा.
ज्योतिबा करायचं ते जवळच आहे.
हा बर, मग तिथून ज्योतिबाला जाऊया. पन्हाळ्याला वरती चढायला आहे का जास्त?
गाडीतूनच फिरायचं वाटतं.
गाडी घेऊन फिरायचं.
अच्छा, कारण की लहानपणी आलेलो, परत काय आलो नाही कधी.
अरे कर की बुवा सकरीला फोन.
हॅलो, अरे सिटी बस पकडून पन्हाळा गडलंय, पन्हाळा फोर्टला.
ते बाळ आमचं रडताना अश्रू आले ढळा ढळा.
काय रडते? तिथं ते लावलं पण ते ओरडले ना.
भावा रड का रडलं बाळ? पप्पा ओरडला. पप्पाला हाणूया का तुझ्या?
मारा मारा.
हाणूया?
ते म्हणते एवढा जड झालोय काय मी तुम्हाला.
हा, केवढं वट बाहेर काढले, नको रडू.
डोळे किती पाणी आलं पोरी.
सो गाईज Finally आम्ही पोहोचलोय आता पन्हाळा गडावर. चलो. सो गाईज Finally आम्ही पन्हाळ्यावर पोहोचलोय. सो आता फिरायचंय. तुम्ही आला होतात काय पन्हाळ्याला कधी? नाही, पहिल्यांदा आलात? बरं झालं माझ्याशी लग्न झालं म्हणून पन्हाळ्यावर तरी यायला मिळालं. शिवाजी महाराजांचे किल्ले फिरवते तुम्हाला. ट्रेकिंगची तशी पण आवड आहे, आपण ट्रेकिंगला जाऊच, पण टाइम आहे, पावसाळ्यात जाऊ जरा, है ना. आता ऊन भरपूर आहे. काढा बाहेर.
थांब थांब,
थांब थांब, कुठं
ते टकलंही काय लागलं.
टोपी घालायला लागले मी म्हणतो.
बरोबर कॅप्चर केलं नसतं तू चालू मध्ये. मॅडम दाखव तुझ्या.
निले इकडे काय आहे?
हे आहेत की हे
ओ गाईड सांगा की आम्हाला काहीतरी.
गाईड गाईड
नाही पण आता कुठे चाललोय ते माहिती पाहिजे की.
वरती मीटिंग हॉल आहे, चला दाखव.
ओके.
अरे गुरु वाट
अरे आपण रस्ता चुकलोय.
मारा उड्या आता. तिकडून यायचं होतं.
तो हार देता एवढे टाकू.
हे अंतर कमी आहे बुवा, पुढे जाऊया.
सो गाईज हे आहे सज्जाकुटी, जिथे आपल्या महाराजांचे वगैरे सगळ्यांच्या मीटिंग व्हायच्या तेव्हाच्या काळातल्या. सो हे इथं माहिती दिली आहे त्यांनी. किल्ल्यातील उंचावरील मोक्याच्या ठिकाणावरून स्वभावावर लक्ष ठेवता जवळ जाण्यासाठी दगडी विजापूरचा सुलतान विराम. आणि गाईचा व्ह्यू बघा वरून पूर्ण कोल्हापूर सगळं दिसते. हे इकडं असं जेल सारखं काहीतरी बनवलेलं आहे. इकडे काय काय? हा पण ते काय आपल्याला नाही वाचता येणार आहे.
ए झोपायचं नसतंय. कुठं आलोय आपण?
पन्हाळा,
कुठं आले सांग.
पन्हाळा गडावर. गाईड ते वाचून दाखवा की मगाशी म्हटलं तर आम्ही सगळं सांगू, हे जरा वाचून दाखवा.
कोल्हापूरची राणी. ते लिहिलंय ते राजा भोज यांनी पहिला किल्ला बनवलाय असं लिहिलंय त्याच्यात. आता तो सिद्ध कसं करणार की ते नाही म्हणून?
हा बर, ते नाही तिथनं वाचून आलायस तू. चल.
नाही नाही. कोंडाजी फर्जंद आज तो पन्हाळा किल्ला कोंडाजी फर्जंद साठ मावळ्यांबरोबर घेतला आणि तो अवघ्या साडेतीन तासात.
साडेतीन तासात.
मग फक्त साठ मावळ्यांबरोबर.
हा काय हे सगळे ज्योतिबावरून इकडून कुठून येत आहेत? ज्योतिबाला इकडून आहे का रस्ता?
आधी खालनं जाऊन येते तर मग वरती येते तो.
हा काय मॅडम असंच लाल होणार आहे तुम्ही आता ज्योतिबाला गेल्यावर.
हा, आपण
इकडे इकडे बघा, राईट साईडला.
कार आहे, विंटेज कार. बाबा विंटेज कार आहे का? व्ही आय पी एकदम. हा का, मस्त लुक दिलाय. हा रे, रोल्स रॉईस लुक दिलाय पुन्हा. ओवी चढा पटापट पटापट. हा कोणता पॉईंट आहे स्वरगडची?
हे नाही मला वाचायला.
नाही माहिती का? हा असाच व्ह्यू दिसतोय काहीतरी. तटबंदी असणार आहे ही. काय वाटतंय लॉजिकली तटबंदी असेल, म्हणजे देखरेख ठेवायला, वरून पहारा ठेवायला. चला की आता, काय लगेच थकला का? हा काय लिंबू पाणी प्यायचे का?
लिंबू पाणी लिंबू
इकडं
मार्केट मधून.
मेडिकल मध्ये मागवायला सांग पन्नास.
आता वॉटर पार्क मध्ये बघ एखाद दिसली तर. हे
अहो घ्या की, काय लाजू ना.
हे
आम्ही जुना आहे, तुम्ही नवीन आहे. आमचे ग्लास सारखे वाजत असतात.
झालं. हे घ्या.
आमच्या भांड्याला भांड सारखं लागतं, खळ खळ खळ.
ह्या दोघींना खा खुर्चीवर.
हे तुला कोण दिलं? माझ्या ग्लासात दे. हा कसं दे की, माझं संपलं.
बस.
नाही ते
होय माझं संपलं ग.
अजून नवीन घ्यायला सांग.
दे की थोडं दे की.
नाही, आठ झाले का?
खतरनाक ओमनी केलाय.
आठ दोन्ही सोळा ना.
सो गाईज आत्ता आम्ही चाललोय अंबरखान्यात. अंबरखान्यावरती काय झालं ते आता आपले आमचे गाईड सांगतील तुम्हाला थोड्याच वेळात. ते आता सर्च करतायत इंटरनेटवर.
आपल्या गाडीत घे.
आपल्या समोर काय बोलता येत नाही म्हणून.
काढून या, काढून.
एवढं म्हणलं.
हॅलो.
ती पहिला त्याला पारख.
हां
महाराजांच्या काळाच्या अं, काळांच्या अगोदर जिथं ज्याच्याकडे जो किल्ला होता त्या काळी अं, एका लेडीजला इथे अं, तीन मुली होत्या.
हां
तर तीन मुली त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित होत नव्हता, घरी त्यांचा सांभाळ व्यवस्थित करत नव्हते. मग हा अ, को- आपला अन्न साठा अ, कोटरखाना अ, बांधण्यासाठी एकाचं इथं बलिदान करायचं इथं.
द्यायला लागायचं. हां
हा, त्यावेळी कसं झालं, गावात बक्षीस लावलं होतं, जो इथं कोण बलिदान देईल त्याला बक्षीस लावलं होतं.
हम्म.
मग त्यावेळी त्या लेडीजनं इथं आपलं बलिदान केलं.
म्हणून ते मंगळसूत्र तिथं घातलेलं आहे का?
हा मग
हे बेबीला घ्या खाली. हा, हे धान्याचं कोठार होतं ना रे? हे सगळी धान्याचे कोठार आहेत गाईज.
आणि वरून पोती वाचायची धान्याची. हे सगळे टोटल धान्य असायचं
म्हणजे वरून सोडायचे ना खाली.
सोडायचे इथून धान्य. आणि हे बघ इथून हे दरवाजाच्या खाली दिसतोय का तिथे एक छोटस भुयारासारखं आहे बघ, तिथून धान्य काढायचे ते.
अच्छा, हे इथं छोटं होल आहे ते.
हा हा इथून धान्य काढायचे आणि हे सगळं पॅक असायचं.
हा निले, हे सगळं धान्याचीच कोठार आहेत ना रे? मोठी मोठी कोठार आहे.
आणि जिनं म्हणजे बलिदान दिलं ना तिच्या तीन मुली होत्या, मग त्या तीन मुलींची नावं इथे दिली.
हा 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 काय प्रत्येक कोठाऱ्याला गंगा, यमुना आणि सरस्वती.
हा
सो गाईज Finally आपण आलोय पन्हाळगडचा रणसंग्राम बघायला. थर्टीन डी शो आहे हा. सो आता आम्ही शोचे तिकीट काढले, जस्ट दीडशे रुपये तिकीट आहे थर्टीन डीची.
पर हेड
आणि हा आतमध्ये काय आहे रे अजून? थर्टीन डी शो आणि काहीतरी आहे म्हटले.
ऐतिहासिक क्षण दाखवणार आहेत ते आतमध्ये.
हां, ऐतिहासिक क्षण दाखवण्यात, जो की आपल्या पन्हाळ्यावरून विशाळगडला महाराज कसे गेले त्याचा क्षण दाखवणार तो थर्टीन डी शोमध्ये. सो आता तो बघणार आहे आपण. सो चलो let's go. हे बघ छान बनवलं आहे पूर्ण, मी म्युझियम टाईप बनवलं आहे ना. म्युझियमच आहे, म्युझियम आहे. इकडे लुक मस्त दिलाय पूर्ण. शिवरायांचं मंदिर, छान अशी माहिती सगळी दिलेली आहे इकडे, एक नंबर.
तुला बस नाही तर रांगेत येता येतो तिथं.
पराशराश्रम, पन्हाळ पर्वत, तीर्थराज पर्वत, पन्हाळगड, नबीशहा, शहानबीदुर्ग अशा अनेक नावांनीही ओळखला जात असे. मानवाने या दुर्गाच्या पोटात कोरीव काम करून लेणीही खोदून घेतली होती. अशा लेण्यांच्या अवशेषांनी गडाचा माथा सजला आहे. या गडाने अनेक राजवटींचा कार्यकाळ पाहिला.
हे बघ इथे तुझं गॉगल काय झालं माहिती का? तोंडापेक्षा गॉगल मोठं झालंय.
हा ना.
आले.
मॅचिंग मॅचिंग आहे.
हा, ओ my God, भारी रे. यो यो पाजी, यो यो हनी सिंग.
हा ना, मॅचिंग मॅचिंग झाला. पडायला लागला.
तोंडाला बसनच झालंय ते.
सीट बेल्ट लावायला सांगितलं.
सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट, गाडी पुढे जाईल नाही तर.
माझा आहे.
आदिलशाही सल्तनीचं नाक, ज्याला दख्खन दौलत म्हणून ओळखलं जाईल, असा हा बेलाग मजबूत पन्हाळगड. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाचा वध केला आणि त्यानंतर अवघ्या अठराव्या दिवशी महाराजांच्या सैन्याने पन्हाळगडाला वेढा टाकला. सैन्य काळ जणू पुन्हा मावळ मराठ्यांच्या धैर्याची परीक्षा घेत होता. थांबा.
एक तसा होता ना, अक्षरशः अंगावर काटे आले माहिती आहे काय. ते भाला असा त्या गॉगलमधून असं जवळ येतो ना, असं वाटत होतो कापावा दिसत्याला जाऊन फाटकन. जस्ट थ्री डी शो आत्ता कंप्लीट झाला आणि त्याच्यातला एक तुम्हाला थरार सांगतो. तुम्ही आता एक मला थोडंसंच क्लिप घेतली कारण की ते खुर्च्या वगैरे हलत होत्या, सो त्याच्यामुळे मोबाईल पण हलत होता. पण जो थ्री डी शो बघितला ना, तुम्ही कधी पन्हाळगडावर आलात तर सिरियसली दीडशे रुपये तिकीट देऊन तो थ्री डी शो बघा, थर्टीन डी शो. एवढं भारी दाखवलं ना शिवरायांचा जो प्रवास पन्हाळगडावरून ते विशाळगडावरती कसे गेले, खतरनाक. अक्षरशः अंगावर काटे येत होते माझे, तर असं थरका पडत होता असा असा. ए, ए रडवी रडकी, ती बघ रडली का बघ, अविने रडली, तू रडली
ती बघ एवढी स्ट्रॉंग, तिने आधीच रडून घेतलं नंतर.
ते आता थकली होती रडा, आता नाही रडत.
नाही. ओवी स्ट्रॉंगल नाहीस तू. ओवी रडलीस कशी तू,
ते बघ काका काय म्हणतात.
रडली कशी तू? नाही काही नाही, तू इग्नोर करून तू रडवी ओवी आहेस.
मंदिरात प्रवेशद्वार कुठं आहे बघा इथे.
सो गाईज आत्ता आम्ही आलोय ज्योतिबाला. तुम्हाला हा गुलाल बघून कळलाच असेल, जो काल ज्योतिबाची यात्रा होती आणि आज आम्ही आलोय. दर्शन काही घ्यायला मिळणार नाही कारण की गर्दी खूप आहे. सो बाहेरूनच पाया पडू, देवाचं दर्शन घेऊ आणि मग आम्ही पुढे निघणार आहे. तेच आहे ना मंदिर खाली? काय करूया, जाऊन येऊया का पटापट? बोला. ते कोण हरवत नाही. ओ मॅडम थांबा की, चला चला.
दख्खनचा राजा ज्योतिबा माझा. लाईन बघ केवढी आहे, गर्दी बघा काय आहे ती. त्याच्यामुळे आम्हाला आता टाइम नाही आहे. सो आपण बाहेरूनच दर्शन घेऊया देवाचं आणि मग पुढे जायचंय, कारण की सुट्टीचा आपल्याकडे एकच दिवस शिल्लक आहे.
नाही तर कपाळाला लावा.
थोडंसं लावतोय बस, जरा मला लावा की असं. हां तुम्ही पण लावला का?
तीन पट्टे वाढवले नाही चार.
हा बस, चला की पटापट. सो गाईज, कोल्हापुरातलं आमचं आता शेवटचं प्लेस आहे, ते म्हणजे महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई. सो आता आम्ही ते दर्शन घेणार आहे. आता इथून पाच पाच पाचशे मीटर आहे ना, पाच मिनटं म्हणतो मी, हां म्हणजे पाच मिनिटावरच आहे. सो दर्शन बघूया मिळतंय का, गर्दी किती आहे ती. रविवार आहे त्याच्यात, सो गर्दी असेलच. गर्दी असेल तर मग आपण बाहेरूनच दर्शन घेणार आहे, आणि नसेल तर मग पटकन दर्शन होणार असेल तर ठीक आहे, कारण की आपल्याला सांगलीमध्ये पोलीसमध्ये जायचं आहे, गाडी आपल्या मित्राच्या घरी लावल्यात, सो तिकडे जायचं आहे. सो गाईज Finally आपण पोहोचले महालक्ष्मीच्या इथे. ए ते काय आहे निल्या?
ते पालखी निघणार आहे आज.
अच्छा
मी पण जातो.
नाही आले ते फोन लावून, ते काय आलं?
आलं आलं ते काय आलं भाऊजीनं व्लॉग्स बनवले पैसे.
गर्दी दिसते का तुला लाईन, दर्शनाची लाईन? हा आतमध्ये लाईन बघ केवढ्या. इथं मुखदर्शन घेऊया. अगं अगं
बस कर आता, गार पाणी आहे, सर्दी होईल. ओके कर. हा छान आहे प्रसाद आहे.
गाईज Finally आपलं मुखदर्शन झालंय जस्ट. सो आता आम्ही निघतोय. कुठे जायचं रे आता?
आता आपण तांबडा पांढरा रस्सा खायला जायचं सयाजी हॉटेलला फेमस.
तांबडा तांबडा पांढरा रस्सा खायला आता आम्ही सयाजी हॉटेलला. सो गाईज आता आम्ही निघतोय घरी. सो चलो भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. So bye bye, take care, bye.